मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आदिवासी संस्कृती, परंपरा, हे जे काय विविध प्रकारचे नृत्य आहे हे टिकवण्यासाठी ठका बाबा गांगड यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि माझ्यासोबत आता आहेत. ठकाबाबांनी जी काय परंपरा आहे ही तुमच्यापर्यंत पोहोचवली, तुम्ही आता ती पुढे नेत आहेत. कोणकोणते नृत्य आहे, कशा प्रकारे आज साजरीकरण अकोलेकरांना, संपूर्ण महाराष्ट्राला आज दर्शन घडतंय, काय काय आहे आज याच्यामध्ये?
याच्यात प्रथमतः आदिवासी पारंपरिक कांबळ नृत्य, आदिवासी पारंपरिक महिलांची फुगडी नृत्य, आदिवासी गौरी नृत्य, आदिवासी होळी नृत्य, अशा प्रकारच्या आदिवासी एकलव्य गौरी नृत्य, अशा प्रकारच्या अनेक अनेक ज्या कला आहे त्या ज्यावेळेस ठकाबाबा गांगड होते, आदिवासी कलारत्न प्रसिद्ध होते, त्यांचाच वारसा, त्यांचाच मुलगा मी सखाराम गांगड आणि त्यांचीच परंपरा ही आज मी जोपासत आहे. गेले कित्येक वर्षे आमचा याच्यातून एकच उद्देश आहे की आमची आदिवासी समाजाची कला संस्कृती तिचं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. याच्यातून एकच सांगूशी वाटतं की जी आमची जी परंपरा आहे त्याच्यात भाषा असतील, वेशभूषा असतील, काही लाकडी अवजारे, शेती अवजारे असतील, अशा अनेक प्रकारची ही जी आमची संस्कृती आहे ती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे दाखवण्यासाठी एकत्र येण्यासाठी ऐपत नसते, म्हणून या दरवर्षी माननीय कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब प्रत्येक खेडोपाडी जाऊन सगळ्या जनतेला आवाहन करतात आणि या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रित करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही हा दरवर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम करतो आणि त्याच्यातूनच आमच्या आदिवासी कला संस्कृतीचं एक जतन होतं. ही फार आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि या कार्यक्रमासाठी, पथकासाठी अनेक माझे योगदान असतं, कारण आमचे वडील मगाशी सांगितले तसे ठकाबाबा गांगड यांनी खरं तर ही नृत्यकला ठकाबाबा गांगड यांनी ही आजपर्यंत खरी तर जोपासली आणि त्याचाच वारसा घेत आहे, त्याचाच सगळं त्याचाच अनुभव घेऊन, त्याचाच आदर्श घेऊन ही आमची आदिवासी संस्कृती खऱ्या अर्थानं पुढे जाताना दिसते. आणि हे करत असताना मनापासून दरवर्षी माननीय लहामटे साहेब आमदार यांचा पाठिंबा.
नक्की आमदार डॉक्टर किरण लहामटेंच्या माध्यमातून कलागुणांना वाव मिळतोय. माझा अजून एक तुम्हाला प्रश्न आहे का राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आज अकोल्यामध्ये येत आहेत, आमदार डॉक्टर किरण लहामटे हे कायमच तुमच्या सोबत आहेत, असतील, राहतील. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अकोल्यात येत आहेत, MH मराठीच्या माध्यमातून या कलागुणांना अजून वाव मिळवण्यासाठी काय अपेक्षा कराल त्यांच्या?
नाही, आमची आज अपेक्षा एवढीच आहे का आमदार साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आदिवासी जे पारंपरिक नृत्य कलाकार आहे यांना कायमस्वरूपी मानधन मिळावं एवढीच माफक अपेक्षा आम्ही लहामटे साहेबांजवळ ठेवत आहोत. आणि लहामटे साहेब यांनी आमचं जे कलाकारांचं मानधनाचं गाऱ्हाणं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोच करावं आणि कायमस्वरूपी आदिवासी कलाकारांना मानधन कसं मिळेल याचे प्रयत्न करत राहावे, एवढीच आमची माफक अपेक्षा माननीय डॉक्टर लहामटे साहेब यांच्याकडे आहे.
ज्या ठकाबाबांनी ही कलाकृती संस्कृती इथपर्यंत आणली, आज तुम्ही पुढे ती नेत आहेत. आज ठकाबाबा आपल्यामध्ये नाही आहेत, अशा वेळेला बाबांची आठवणी किती वेळा येते?
सर, आता बाबांची जर आठवण म्हणायची ठरली तर जेव्हा जेव्हा एखादा पथक पाहिलं, एखादा ढोल वाजताना पाहिलं तर खरंच बाबांची आठवण ही भासतेच, प्रत्येक कला पथकांना भासते. मला तर आता नका सर प्लीज. म्हणजे
नक्कीच भावनिक क्षण होतो हा. त्यांचेच सकाराम जे आहे हे कलाकृती जी काय आहे पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतात त्यांच्या बाबा.